ए, होय मागे.
ए थांब थांब, ए बांड्या थांब थांब.
काय
टपली का मारली आणि धक्का का दिला मला?
काय तुला दिसत नाही का आम्ही रस्त्याने चाललोय ते?
तुम्हाला दिसत नाही का मी पण चाललोय ना रस्त्याने? हा रस्ता काय तुमच्या बापाच आहे का तवा?
मग का तुझ्या बापाच आहे का?
सार्वजनिक रस्ता आहे, मी पण जाणार आणि सगळे जाते येते ह्या रस्त्याने.
मग आम्ही बी जायला लागलो ना.
आ, मग धक्का बिक्का द्यायचं काय गरज आहे टपली?
होय मागे.
जा पळ.
तुम्ही थांबा रे, तुमच्याकडे ना बघतोच मी. हा
काय बघू तर
मोबाईल बघतोय.
दुसऱ्याच्या मोबाईल मध्ये बघायला शिकवलंय तुला. उठ उठ इथून, चालतो, चल चल. काय ना काय ना उगा येतं इथं बसतं टाइमपास करत.
चायला ह्या विरोधकांच्या मला धक्का देतेत, मला टपली मारतेत, हा माझी टिंगल करीत, यांना काय गोळ्या हलका बिलका वाटलं काय? यांना आहे ना दाखवतोच.
ओ
काय ग बायको?
काय हो, कुठं चालले तुम्ही आणि हे काय अवतार केलाय?
बायको विजय तिलकाची तयारी करून ठेव, आलोच मी.
तर हे काय नवीन काढलं? कुठं चालले तुम्ही आणि कशासाठी केलं हे सगळं?
अगं बायको, गावातले लोक लय टिंगल करतेत माझी, त्यामुळे ना त्यांना धडा शिकवायला चाललोय.
टिंगल आता कोणी केली तुमची टिंगल?
ते भावकीनी आणि पिंटू शेटनी.
अहो राहू द्या, काही वादबीद घालू नका, चला बरं घरात तुम्ही.
ते मला काय माहित नाही, मी त्यांना धडा शिकवल्याशिवाय मागे येतच नसतो.
अहो ऐका तर माझं. ओ हाय का माणूस हे ना असं सांगून ऐकणारच नाही. सरपंच सरपंचाकडे जाते.
अ गुरु दादा, हे काय अवतार केला?
काय करण्या, गावामध्ये चाललोय भावकीला आणि पिंटू शेटला धडा शिकवायला.
कुठे चालले? कदाडा शिकवायला?
अरे त्यांनी माझी टिंगल केली ना, त्यामुळे त्यांना आज सोडीतच नसतोय.
हा,
त्यांना आहे ना एक एकाला माझा इंगाच दाखवतो बघ. हा.
मग हे काय अवतार केलाय?
अरे मग योद्धा झालो ना आता मी.
योद्धा झालं भाई.
हा.
मग पिंटू शेटला याला धमकी द्यायला चालले का तुम्ही?
अरे मा धमकी द्यायला नाही रे, त्यांना उचलूनच आपटीतो बघ एक एकाला.
मग गुरुदादा, मी तुमचा मित्र आहे ना, तुम्ही योद्धा झाले मला मी पण योद्धा व्हायला पाहिजे का नाही?
हा मग हो ना, मग तेवढं एकट्याच्या ताकदीपेक्षा दोघा दोघाच्या ताकदीने अजून फरक पडेल.
मग मला पण चला ना संग घेऊन. मग मला घेऊन चला ना.
चालतंय, चल मग.
चला.
कधी यायचा ह्यो ट्रॅक्टरवाला? रानात जायचंय, येतो म्हणला होता मला.
ए golya karnya, ए अरे कुठं निघाले असे? काय गोळ्या, शाळेतल्या काय फॅन्सी ड्रेस मध्ये भाग घेतला काय?
नाही हो आयुष वहिनी, फॅन्सी ड्रेस मध्ये तो भाग नाही घेतला.
मग मग
मी धडा शिकवायला चाललोय.
कसला धडाका शाळेत?
शाळेत नाही, गावातल्या लोकांना, ते भावकीला आणि पिंटू शेटला.
मग काय केलं त्यांनी?
त्यांनी माझी टिंगल केली ना, चेष्टा मस्करी केली माझी.
आयुष्यवाणी टिंगल कुणाची करावी? सामान्य लोकांची. या गुरुदादा टिंगल केली त्यांनी, आता सुट्टीच नाही त्यांना. मी आणि गुरुदादा त्यांच्या संग लढायला जाणार आहे.
हा, आता गोळ्या गोळ्याची टिंगल केली म्हणल्यावर सुट्टी देत असतो का गोळ्या? तुम्हाला तर माहिती आहे चांगलं.
नाही अजिबात नको, मस्त लढाई करून ये, हाय का नाही?
तुम्ही हे बघा, मी लढाई करून येतो, तुम्ही फक्त विजयाचा गुलाल तयार ठेवा.
डीजे बीजे लावा, डीजे बीजे.
हा
डीजे लावते आणि ताट घेऊन गावातच उभी राहते.
हा
तुम्ही आले का अशी आरती करते ना तुमची.
हा,
जमलं ना मग.
हा जमले, जा.
येऊ का?
अं, बघा आता कशी लढाई करतो आर की पार.
हा या पिट्टा पाडून त्यांचा. काम नाही आणि करू काय.
आजी बरं आहे का?
हा. हा बरं आहे बाबा, तुमचं बरं असेल, आमचं बरं आहे.
त्या दिवशी म्हणले गुडघं दुखत्यात, तर मग ते औषध बिवषध केलं का नाही त्याला काय?
अं, मग काय औषध करायचं? इंजेक्शन घ्यायचं आणि गोळ्या आणायच्या, दुसरं औषध त्याला काय नाही दुसरं.
मग आता वयामानाप्रमाणे असं होणारच ना.
मग आता काय करायचं इलाज?
माझ्याकडे एक मलम आहे, त्याला ला देतो, तेवढा असा लाव, चांगला राहील.
ओ सरपंच, आजीशी नंतर बोला, पहिले माझा ऐका.
ब- काय झालं?
अहो किती शोधलं मी तुम्हाला, घरी गेलते तिकडे बी नाही, तुम्ही इकडे काय करताय तो?
अरे म्हणलं जरा गावामध्ये आता वेळ आहे तर म्हाताऱ्या माणसाची चौकशी करावा.
बरं तुम्ही आधी माझ्यासोबत चला बरं पहिले.
काय झालंय?
ते पिंटू शेट आणि ते बंडा तुसऱ्या माझ्या नवऱ्याची सारखी टिंगल करतात. मग ह्यांनी काय केलं माहिती का, घरी आले तर योद्ध्याचा अवतार केलाय आणि आता त्यांच्यासोबत युद्ध करायला गेले. हाय का नाही कुटाणा?
म्हणजे त्यांच्या संग भांडण करायला गेलाय.
हा.
अरे मांदा, तुझ्या नवऱ्याला तू समजून सांग ना.
अहो सरपंच, मी सांगितलं नसेल का त्यांना? सांगितलंय मी तेव्हा त्यांना. पण मला सांगा, त्या पिंटू शेटचं बंडा तुसऱ्याचं काम होतं का यांची टिंगल करायचं? सारखी यांची खोड काढतात, मग हे चिडले की जातात त्यांच्या भांडायला.
अरे तू म्हणते ते खरं आहे बरं का, ह्या पिंटू शेटची आणि या पोरांची चुकीची, ते त्याच्या नादी नाही लागायला पाहिजे, त्याची टिंगल नाहीच करायला पाहिजे.
मग चला बरं तुम्ही पहिले चला तिकडं,
आजी येऊ का?
हा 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 जा जा.
ते मलम आणून देतो, गुडघ्याला चोळला ना.
हा हा ते तुमचं पुरं होऊ द्या, मग आम्हाला आम्ही पुढे जातोय, आम्ही येळमाळीच आहे.
हा चा
आजी येतो नंतर.
हा.
चालतंय चल.
चला पहिले चला.
काय बाबा या पोरांना एक.
ओ योद्धा गुरुदादा, तुम्ही योद्धाचे हत्यार घेतात, माझ्याकडे नाही योद्धाचं हत्यार.
हा, मग तू पण घे ना हातामध्ये काहीतरी.
इकडे या तुम्ही.
काय घेतो?
मी काय म्हणतोय, हे मुळाचा उपसून घेतल्यावर
हा. अरे करण्या, ते उपासणार आहे का मुळासकट? नको तिथं डोकं नको लावू, तू आपले दगड बिगड घे हातात.
दगड घेऊ का?
हा.
चालतंय चालतंय. या दगडानं त्यांचं डोकं फोडतो का नाही बघा.
अरे डोकं नाही फोडायचं आपल्याला, आपल्याला नुसता मुक्का मार द्यायचा त्यांना.
मग मुका मार द्यायचा वे.
हा, आणि हे बघ, दगडाने जर नाही जमलं ना तर साऊथ सारख्या उडू उडू लाता घालायच्या त्यांच्या डोक्यात.
चला तुम्ही आता त्यांना मुका मारत देतो. हा चालतंय चला.
चल.
अहो पिंटू शेठ, तुम्ही फक्त आता धक्काच लावा, मग सांगतो.
आधी तू लाव ना.
तुम्ही लावा ना आधी.
लावून दाखव ना आधी तू.
अरे
अय तू दाखव लावून आधी.
हा
हा ऐकाय मत, अहो धक्का लावायचं तर लांबच, तुम्ही फक्त आहे ना टचच करून दाखवा, मग सांगतो तुम्हाला एक एकाला.
अं. अं. एका एकाला नाही हाणली ना मग बघा.
हा
अरे तुमच्या नुसता तोंडातच दम आहे, धक्का लावा मग बोला पुढचं.
हा
अरे दमच काय म्हणतो तू असे? हे हातात बघितलं का काय? एक जर टाकली ना तुम्ही असे इथं आडवे पडताल, पसाराच होईन तुमचा.
हा, तुम्ही फक्त आमच्या नाकाला तरी धक्का लावून दाखवा मग.
अरे
अय तुम्ही फक्त गोळदाला हातच लावून दाखवा, नाही तुम्हाला आता एक बुक्का दिला ना मग बघा.
करण्या, हात लावायचं सोडा, तुम्ही फक्त आहे ना असं स्पर्शच करून दाखवा की असाला, मग तुमच्याकडे बघतो.
अं. अं.
केसाला थांब, हे बघ.
हा करण्या केला का रे स्पर्श? केला का?
नाही केला, नाही केला.
बेले
आ,
दिले चा-
बेले.
घाबरले.
चांगले टप्पू दिल्यावर मग कळान का?
अरे तुम्ही काय टप्पू देणार?
अं. ए दाता लागे बुक्का, चिरकुट लागे चिमटा, बाजूला
आमचं आहे ना
ए, ए,
चल.
असं ठोका टाकलं.
असलं चिरगुट आहे ना चिरगुट, असे पिंटू शेटनी लांब लांब फेकून दिला.
अं.
तू चिरगुटा सांगू नको,
हात लावून दाखवा आता माणसं ते.
तो लाव ना आधी.
ओ
पिंटू शेठ, उडवा उडवीची भाषा इथं नाही करायची सांगतोय आता. तुमच्या जर दम असेल ना तुम्ही फक्त स्पर्श करून दाखवा.
ए धरा मला हे दम काढतोय
वाव, थांबा की.
ए मध्ये ए
माझा.
पिंटू शेट, काय चाललंय वादविवाद हे?
मध्ये तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन जा बरं, आमच्या सोबत उगाच भांडणं करायला लागलाय.
काय ए बांड्या, तुझ्याशी बोलायला आले नाही मी इथं, शांत बस तू आपलं उग डोकं लावायला.
पिंटू शेट, तुम्हाला पटतं का हो हे? हा, अहो युवा कार्यकर्ते ना तुम्ही, नेतृत्व आहे ना, आणि खुशाल वादावादी करताय.
कोणी वादावादी केली सरपंच?
हा, मग काय या पोरांच्या नादी लागता तुम्ही?
अहो हे आम्हाला उकसावतंय, आम्हाला आमच्या हिमतीवर अं, शक्यत आहे, मग आमचं काय रक्त उसळता नाही काय हो?
सरपंच, सुरुवात यांनी केली त्या भावकीनी.
हा
मी सकाळी माझ्या वाटाने चाललो होतो, काय गरज आहे माझ्या डोक्यात टपली मारायची, मला धक्का देऊन जायची काय गरज आहे? मी माझ्या वाटाने चाललोय ना. मग तुम्हाला तर माहित आहे, जर समजा कोणी गोळ्याच्या वाटा गेला मग गोळ्या काय सुट्टी देत असतो का? बरं ते झालं भावकीचं. हे पिंटू शेट आपल्या झाडाखाली कट्ट्यावर बसलो होतो मोबाईल मध्ये बघत. मी आपलं सहज माणुसकीच्या नात्याने जाऊन बसलो त्यांच्या शेजारी, बघत बसलो मोबाईल. तर मला काय म्हणतात, तुला तुझ्या घरच्यांनी हे शिकवलंय का दुसऱ्याच्या मोबाईल मध्ये डोकवायचं? मग मला आला राग. मग मला राग आल्यावर तुम्हाला तर माहितीये गोळ्या कसा आहे मग.
ए बावकी, रस्ता काय तुमच्या बापाचा आहे का?
हा
काय तुमच्या बापाचा आहे का मग?
पण सरपंच मला काय म्हणायचंय, एखाद्याच्या पर्सनल गोष्टीमध्ये डोकवायची काय गरज आहे याला?
हा मग
ब- पाहिलंच तुमच्या मोबाईल मध्ये तर नीट प्रेमाने समजून सांगता येत नाही की बाबा माझं पर्सनल आहे, नको बघू. काय डिवचायची गरज आहे त्यांना?
धक्का मार द्यायची काय गरज आहे का बरं?
मग
बरं बंडू, तुला पण कळायला पाहिजे, कशाला त्याच्या नादी लागतो रे, कशाला टपली मारायची त्याला?
त्याला तर काहीच कळत नाही.
नाही नाही, हुशार आहे तसा बंडू.
मग
पिंटू शेठ, तुम्ही नका असं काय करीत जाऊ, तुमच्या या प- प्रेस्टीजला नाही शोभत हे असलं.
मी काहीच केलं नाही, माझा काय संबंध आहे? ह्यो तर आमच्याशी आला आणि भांडायला लागलाय. याला समजा तुमच्या कार्यकर्त्याला.
हा त्याला मी समजतो, पण तुम्ही पण शांत राहा.
हा.
काय बंडू?
हा, कस कसले कपडे घालून बँड पटकातले आणि लागलाय आमच्या शायनिंग करायला. आम्ही हे खपवून घेणार नाही अजिबात.
काय?
तू तर गपच बस.
तुम्हाला सांगतोय आत्ता सोडतोय, परत जर गोळदादाच्या वाटे गेला ना तुम्हाला सुट्टीच नाही भाऊ.
ए, ए, करण
सोडतोय तुम्हाला.
चल, चल, पुढं चल.
करण शांत शांत, चला चला.
हे बघा, तुमच्या तिघांना चांगल्या शब्दात आणि स्पष्ट एकदाच सांगून ठेवते, परत जर माझ्या नवऱ्याच्या नादी लागले तर गाठ माझ्याशी, आणि पुढच्या वेळी योद्धा म्हणून ते येणार नाही, मी येईन आणि मग मला भेटा तुम्ही रणांगणात.
पिंटू शेट, मध्ये युद्ध झालेला आपल्याला परवडायचं नाही बाबा.
कसं आहे माहिती आहे बंडू, महिलांसोबत वादविवाद करून काही उपयोग नाही, आपल्याला ते करायचंच नाही. जे काय असेल ते आपण पुरुष मंडळी बघून घेऊ.
मग आता आपल्याला एक काम करायला लागेल, गोळ्याची आहे ना आपण वाटत जायचं ना असं ठरवायला लागेल.
त्याच्या नादीच लागायचं नाही.
काहीच करायचं नाही, त्याचा विषय सोडून द्या आपला. चला.
चल.
चला.